मी आलो होतो आता वावरात. वावरात आल्यावर अटे होती तूर. आपल्या आबाची तूर आहे, पाहून घ्या. अटे होतं मंदिर, मंदिर ते आहे, पाहून घ्या. तुरीला शेंगा लागेल तेव्हा पुढे आलो तर अटे होती दगड पडेल. पहा किती मोठे दगड आहेत. पहिले अटे होत्या दोन उभ्या गाड्या. या गाडीमध्ये आपली एक बी गाडी नाही, काऊन की आपल्या गाड्या घरी आहे. पहा दोन गाड्या होत्या उभ्या. आपल्या अटीचा फाटा उघडच होतो भाऊ. फाटा उघडला, गेलो अंदर. अटी करेल होता ताप. आम्ही संध्याकाळी ताप पाहिल्यावर अटी होते दोन पिलं खेळत, म्हणजे एक पांढरं होतं आणि एक भुरं होतं. पाहून घ्या, ते शीतम पतंग खेळायला ते बा, पाहून घ्या. हां, मस्त मजा यायची. हे पहा मेंढ्या, किती मोठ्या मेंढ्या आहेत. कमसे कम लय असतील, हजार एक मेंढ्या असतील ते. पाहून घ्या. बापरे बाप, लय मोठ्या मेंढ्या आहेत. या मेंढ्यावाल्यानं तर पराठी उपटून ठेवली बा. पहा किती मोठी पराठी आहे. सकाळपासून उपटली ते ना, काय मस्त उपटली गड्या. पाहून घ्या. हे आपला बा मक्का. मक्क्यावर दोन बैल दिसली की नाही, दोन बैल ते पहा ते. पाहून घ्या मक्का डबल पराठी. अरे आबा तर आपल्या पहिले पोचले बा. पाहून घ्या आबा, हे बा आबा चालले आबा. त्या आबाला जाऊ दे, आपण बा आबा तर आल्याबरोबर कामाला लागले बा. पाहून घ्या, लागले बाबा कामाले मक्याचे. मक्का सिद्ध करायले. जे जे मक्के आडवे तेवढे झाले असतील ते गेले. पाहून घ्या मक्का हिरवा दाट होता मक्का. पाहून घ्या चवडी, पाहून घ्या तुम्ही. बाद करेल होती गड्या उभी. पाहून घ्या, पाहून घ्या. बापरे, लय मोठी चवडी आहे. हा अटे आल्यावर हे पा चवडी, पाहून घ्या चवडी. चार शेंगा होत्या चवडीले. काही काही चवडीला शेंगा लागल्या, काही काही नाही लागल्या. हा एक कुत्रं होतं सैर करत मक्याचा. कोणी आहे का नाही इकडे तिकडे पाहत होती. पहा कशी ती मक्का, हिरवा दाट मक्का आपला. उसाक बी यांना कचरे नाही. पाहून घ्या, चला पाहून घ्या, पाहून घ्या. झाली आपली पाहिजे ना आता. आता चाललो मग घरी. काढली बात म्हणले, काढली फाटक काढलं आणि लावलं त्या फाटकाला वा वापिस ते फाटक लावून घेतलं. इकडे आलो आता. इकडे आल्यावर आता पाहून घ्या दगडं किती मोठ्या जायला भेटेल. कोणकी चुकाटा अंदर गेला नाही पाहिजे, कोणकडे लोक असतात ना. पाहून घ्या. बा बाय. आता भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. जय श्रीराम.